नमस्कार, मी तन्मय दीक्षित, सायबर संस्कार नाशिक. काल एकोणीस जुलै दोन हजार चोवीसच्या तारखेला आपण बघितलं की जगातला सर्वात एक मोठा कन्सिडर होणारा असा सायबर हल्ला म्हणजेच मायक्रोसॉफ्टवरती झालेला आपल्याला दिसून आला. पण याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की मायक्रोसॉफ्टला सिक्युरिटी प्रोव्हाइड करणारी एक एजन्सी होती, त्यांनी जे अपडेट केले त्याचं जे व्हर्जन होतं त्या व्हर्जन जे सिस्टीम्स युजर्स अपडेट करत होते त्या प्रत्येक सिस्टीम युजरला हा फटका बसला. इथे ब्ल्यू डेड स्क्रीन यायचा आणि त्याचा एक क्यू आर कोड यायचा की ज्याच्यात त्याचं रिझोल्युशन होतं. पण हे जगभरातील वेगवेगळ्या शेअर मार्केट एजन्सीज झाल्या, स्कूल कॉलेजेस ऑर्गनायझेशन झाल्या, इंडस्ट्री झाल्या, याच्यासोबतच विमान एजन्सी ज्या आहेत, एअरपोर्ट एअरलाईन्स जे आहेत त्यांच्या सिस्टीमला सुद्धा याचा मोठा जो आहे तो फटका बसला आहे. नक्की हा होता काय, तर ही एक सस्पिशियस फाईल होती, अपडेटचा पॅच होता ज्याच्या थ्रू तुमच्या सिस्टीममध्ये हा व्हायरस ट्रोजॉनसारखा जो आहे तो इन्सर्ट व्हायचा आणि एकदा का तो तुमच्या सिस्टीममध्ये आला की तुमचा स्क्रीन जो आहे तो असा इन्फेक्ट होऊन जायचा. याचं रिझोल्युशन आणि पहिला रिपोर्ट पहाटे तीन वाजता केला गेला आणि बारा तासांनी म्हणजे दुपारी तीनच्या सुमारास याचं रिझोल्युशन जे आहे ते मिळालं. गव्हर्नमेंटनी पण ते पब्लिश केलं आणि मग याच्यातून सर्वजण जे आहेत ते बाहेर आले. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट काय होती तर विंडोज सिस्टीमच्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये सिस्टीम थर्टी टूमध्ये ही एक सस्पिशियस फाईल जी होती ती होती आणि त्यामुळे हा प्रॉब्लेम होत होता. तुम्हाला या प्रॉब्लेमच्या बाहेर पडायचं असेल आणि तुमची सिस्टीम पण अशीच जर इन्फेक्टेड झालेली असेल तर तुम्हाला सर्वप्रथम काय करणं आवश्यक आहे, तुमचा सिस्टीम जेव्हा बूट होतीये, चालू होतीये तेव्हा तुम्हाला सेफ मोडला जायचं आहे. सेफ मोडला गेल्यानंतर तिथे विंडोजचं सी पार्टिशन असेल त्या पार्टिशनमध्ये जाऊन विंडोज सिस्टीम थर्टी टूमध्ये जाऊन डॉट एस आय एस नावाची ही सस्पिशियस फाईल जी आहे ती डिलीट करायची आहे आणि ती डिलीट केल्यानंतर परत नॉर्मल तुम्हाला बूट करायचं आहे, ऑपरेटिंग सिस्टीम चालू होणार आहे. Thank you.